नमस्कार मंडळी. तर गाव म्हटलं की भात शेती किंवा अजून शेतीही आली आणि शेती म्हटली की बाजूला मांगर, तो मातीचा असतो. आता चिऱ्यांचा असायचा, आधी झुडपाचे मांग बांधायचे, नंतर आता मातीचे आणि आता चिऱ्यांचे असतात. मातीचे मांगर हे अगदी कमी प्रमाणातच बघायला भेटतात. तर मांगर याला वाडा म्हणतो, गोठा म्हणतो, अशी वेगवेगळी नावं आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नाव नावं आहेत. तर शेतीच्या वेळी कधी विसावा घ्यायला, कधी आसऱ्यासाठी, तर शेतीचं सामान ठेवायला मांगर हा उपयोगी पडतो. तरवा काढताना जास्त पाऊस लागला, पावसात भिज भिजून आसरा घेण्यासाठी आपण मांगरात येतो. दमल्यावर न्याहारी करण्यासाठी, दुपारचं जेवण करण्यासाठी मांगर हा मांगरच असतो. किंवा भात शेती भाते कापताना उन्हातानातून दमून आलेला शेतकरी हा मांगरामध्येच आसरायला येतो. तर असाच एक आमच्या गावातील जुना मातीचा मांगर आज आपण बघणार आहोत. चला तर मग आज आपण हा मातीचा मांगर आणि बाजूची शेती, पाणी, विहीर सगळं बघूया. चला मग. तर या जुन्या मातीच्या मांगराला जवळजवळ पंचावन्न वर्ष होऊन गेली आहेत. सध्या गुरे वगैरे काय नाही आहेत, पण शेतीचं सामान ठेवण्यासाठी किंवा पावसामध्ये विसावा, आसरा घेण्यासाठी याचा उपयोग करतो. तर आतमधून बघूया आपण.
इकडे सगळं शेतीचं सामान आणि बाकी नारळाची सोडणं वगैरे सगळी ठेवलेली आहे, जी की पावसात बाहेर भिजू नयेत म्हणून इकडे ठेवलेले आहेत. आणि हा त्या काळचा जुना बाकाडा, जो की भात जोडण्यासाठी, जेव्हा भात शेती करतो आणि जेव्हा भात कापतो तेव्हा भात जोडण्यासाठी हा बाकाडा वापरला जातो. आणि ही जुनी लाकडाची निशन, आणि याला कोकणामध्ये हडगी असे म्हणतात. भात भरण्यासाठी किंवा अजून कचरा वगैरे भरण्यासाठी वापरली जाते. ही वरती सगळी शेतीची अवजारे म्हणजे खोरं, पिका, माती ओढण्यासाठीचं एक अवजार, ते सगळं ठेवलंय. ही आहे खालची पडवी, जिथे गुरं बांधली जातात. आता सध्या गुरं वगैरे नाही आहेत, पण आधी दहा बारा वर्षापूर्वी होती गुरं. तिथे इथे इथे असा गोठा कसा बांधून इथे गुरं बांधली जायची. आणि इथून हे इकडे दार पण आहे यायला. ही बाजूलाच आहे ती गायरी. यामध्ये पूर्ण वर्षभराचे शेण साठवून त्या शेणाचा गोवर करून भात शेतीला पिकांना घातला जातो. म्हणजे पिकं पण कशी छान येतात. सेंद्रिय खत म्हणून वापरलं जातंय. भात कशी वाऱ्यावर रोप छान डुलतायत. हा छोटा तरवा आता मोठी रोपं झाली आहेत त्याची आणि हळूहळू भात पोसवायला सुरू झाली. यंदा पाऊस खूप मुसळधार असल्यामुळे यंदा भात थोडी उशिरा पोसवायला सुरुवात झाली. आता ह्याला हळूहळू केसरं येणार आणि नंतर भात होणार आणि पुढील ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये भात कापण्यासारखे होणार आहे. तेव्हाचा पण व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करेन. तर ही आहे पूर्ण भात शेती आणि इकडेच पाठी नारळ आहेत सगळे आणि ते नारळाच्या खाली पाठीमागे नदी आहे. याच नदीचं पाणी शेतीसाठी वापरलं जातं. तर हे आहे बुजगावणी. सध्या शेतात माकडं येतात किंवा काहीतरी पक्षी येतात, ते घाबरून जावे म्हणून याची बुजगावणी बांधली जाते. हे अगदी छोटेच आहे, फक्त आडवी काठी लावून शर्ट लावलाय, पण खरी बुजगावणी कशी मडकं वर मडकं लावतात, खाली पूर्ण गवत भरून मोठा माणूस कसा तयार केला जातो. पण आता माकडं पक्षी याला घाबरत नाही, त्यांना पण याची सवय झालीच आहे. तर हे आमच्या शेतातील बुजगावणी. तर ही छोटीशी पायवाट, मेऱ्या म्हणतात याला. या मेऱ्यांवरून एका एका कोपऱ्यामधून दुसऱ्या कोपऱ्यामध्ये जाण्यासाठी या छोट्याशा मेऱ्या. रान पूर्ण वाढलंय आता.
हे जे छोटे छोटे प्राणी दिसत आहेत ते म्हणजे कुसुंडे. हाताला लागले तर काय बघायला नको, पूर्ण खाज सुटते. ह्याची जी कुसं दिसतात छोटी छोटी ती पूर्ण हाताला लागते आणि खाज सुटते. मग त्यासाठी काय करतात तर जी घोंगडी असते घरात, आधी जी कुसांची घोंगडी असते ती अशी बोटाला किंवा जिथे कुसुंड लागतो तिथे धरून खाजवतात. आता भात काप अजून भात पोसवायला आली की पूर्ण भातांवर असेच कुसुंडे दिसून येतात. दिसतात का कुठे कुत्रे इथे? तर हे आहेत कुत्रे, याला कुत्रे असं म्हणतात. आणि हे त्या काळी दगडांनी बांधलेलं पूर्ण कुंपण कसं दगडांची दगडांचे. आणि हा आकांडा, याला वळ सुद्धा म्हणतात. कोण कोणतरी प्राणी वगैरे किंवा कोणतरी येऊ नये म्हणून असं बांधलेलं असतं. हम्म. तर धन्यवाद, तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच कोकणातल्या नवनवीन गोष्टी किंवा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.